लिंगनूर तालुका मिरज येथील गावचे लोकप्रिय सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल गावामध्ये आनंदी वातावरण. लिंगनूर तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीचे लोकप्रिय सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांना महाराष्ट्रातील सर्व सरपंचांच्या न्याय हक्कासाठी कार्यरत असलेली राज्यातील नोंदणीकृत संघटना सरपंच सेवा संघ महाराष्ट्र प्रदेश राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार सन 2023 हा मानाचा पुरस्कार लिंगनूर गावचे लोकप्रिय सरपंच पिंटू पाटील यांना मिळाल्याबद्दल लिंगनूर गावामधून सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये विकास सोसायटी चेअरमन मारुती बागे, गावचे पोलीस पाटील मल्लय्या गुरुस्वामी यांच्या हस्ते सर्व मान्यवरांच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सरपंच पिंटू पाटील म्हणाले, हा पुरस्कार माझा नसून गावामधील व जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाचा आहे. यावेळी गावामध्ये आनंदी वातावरण तयार झालं. तर हा पुरस्कार ग्रामीण भागाच्या विकासाचा ध्यास घेऊन गावचा विकास करण्यासाठी प्रशासन तसेच ग्रामस्थांच्या मदतीनं आपल्या गावात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विविध योजनांच्या सहाय्याने सर्वसामान्य जनतेसाठी विविध विकास कामे करून तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात नावलौकिक मिळवला. तर या कार्याचा गौरव व्हावा म्हणून स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वतीनं आदर्श सरपंच पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवर, लिंगनूर गावचे ग्रामस्थ, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व संस्था पदाधिकारी व मोठ्या संख्येने लिंगनूर ग्रामस्थ उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूरहून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.